आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रहे, समझ नहीं आ रहा.
प्राणी देखील माणसांप्रमाणेच आनंद, राग, दुःख व्यक्त करतात. आपण जसे खेळतो तसेच प्राणी देखील एकमेकांसोबत खेळताना दिसतात. सोशल मीडियावर प्राण्यांचे असे गमतीशीर व्हिडिओ खूप व्हायरल होतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात श्वान एकमेकांबरोबर मारामारी करताना दिसत आहेत. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रस्त्याच्या मधोमध तीन श्वान उभे असून यावेळी त्यातील दोन श्वान एकमेकांबरोबर मारामारी करताना दिसत आहेत. यावेळी ते दोन्ही श्वान मागच्या पायावर उभे राहिले असून समोरच्या पायांनी एकमेकांना मारताना दिसत आहेत. तसेच तिसरा श्वान त्या दोघांचे भांडण पाहताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक युजर्स या व्हिडिओवर कमेंट्स करताना दिसत आहेत. एका युजरने कमेंटमध्ये लिहिलंय, अरे बापरे, अगदी शाळेच्या मुलांसारखे भांडतायत. तर आणखी एका युजरने लिहिलंय, पप्पी खूपच रागात आहे असं वाटतंय. तर तिसऱ्या युजरने लिहिलंय, त्यांची आई कुठे गेली? तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.